नमस्कार, valkav creationच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आषाढी खास व्हिडिओसाठी तुम्ही जो प्रतिसाद दिलात किंवा तुम्ही ज्या कमेंट्स यूट्यूबवर पोस्ट केल्यात त्यासाठी मी तुम्हा सर्वांची मनापासून आभारी आहे. मराठी मंडळ नेहमीच नवनवीन कार्यक्रम करत असतं, पण आज पहिल्यांदा आपल्याला असा चान्स मिळाला की आपण हा सर्वांसोबत शेअर करू शकू. आज आपला एपिसोडचा हा शेवटचा भाग आहे. आज आपण दिंडी, जी आपण नेहमी दिं-, दिंडी करतो त्या दिंडीचे व्हिडिओज आहेत. आपल्या मंडळाच्या अध्यक्ष अपर्णा राणे या सर्वांचे आजचा कार्यक्रम सक्सेसफुल होण्यासाठी जितक्या जणांनी आपल्याला सहकार्य केलं, छोटं का होईना, एक छोटं छोटंसं असं पार्टिसिपेशन करून आपला कार्यक्रम एक सुंदर असा सक्सेसफुल कार्यक्रम बनवला, यासाठी आपल्या मंडळाच्या अध्यक्ष अपर्णा राणे सर्वांचे आभार मानणार आहेत. आपले छोट्या विठ्ठल रखुमाई ज्या अनपेक्षितपणे आपल्या कार्यक्रमाला आल्या होत्या त्यांचेही मनापासून आभार. चला तर आधी आपण दिंडीची तयारी करूया. पाहूया आपल्या मैत्रिणींनी किती छान मजा केली आहे दिंडीमध्ये. चला तर.
पिल्लू इथे बघ.
तर मैत्रिणींनो, आपण आजच्या आषाढीच्या या कार्यक्रमामध्ये विठ्ठलाच्या नामामध्ये रंगून गेलो. रिंगण घालताना विठुरामाच्या गजरामध्ये आपले भान हरपले. पण आता हा सगळा एवढा कार्यक्रम सुंदररित्या करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी प्रयत्न केले त्या लोकांचे आभार मानण्यासाठी मी इथे उभी आहे. तर सर्वप्रथम आभार आपल्या संचालिका चित्रा काकू यांचं, की ज्यांच्या मुळे आपण आषाढी एकादशीला नेहमी काही झालं तरी आपल्या मराठी मंडळाचा हा कार्यक्रम करतो. सो सर्वप्रथम त्यांचे आभार. या कार्यक्रमाचे प्रमुख होती वर्षा सावंत, जिना याची रूपरेषा आखली, या कार्यक्रमात भाग घेणाऱ्यांची मोठ बांधली आणि त्याचं नियोजन आयोजन सगळं अतिशय सुंदररित्या जबाबदारीनं पार पाडलं चित्रा काकूंच्या मार्गदर्शनाखाली, त्याबद्दल तिचे आभार. तुम्ही आल्यानंतर पाहिलं की सगळीकडे छान रांगोळी आहे, सजावट केलेली आहे. ही सजावट केलेली आहे मधुरा, गीता तरडेकर, सानिका, जयश्री राजे आणि वर्षा सावंत. विठ्ठलात का रखुमाईचा फोटो अर्थातच काकूंनी दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि त्याच्यासाठी लागणारी हार, फुले, तुळशी हे सगळं आणलेलं आहे आपल्या वर्षा सावंतनी. रजिस्ट्रेशनला नेहमीप्रमाणे सांभाळलेलं आहे रश्मी चव्हाण यांनी आणि तिला साथ दिलेली आहे स्नेहा तिळवे यांनी. सो त्या दोघींचे पण आभार. प्रार्थनेतला गट जो आहे स्नेहा साळी, कल्पना बोभाटे, वनमालाताई, आशाताई आणि वर्षा, तर यांनी कार्यक्रम प्रार्थनेची सुरुवात करून कार्यक्रमाची सुंदररित्या सुरुवात केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. त्यानंतर सादर केलेलं आहे भजनी मंडळाने भजन, जे अनुराधाताई नेहमीप्रमाणे बसवलेलं आहे. पण त्यांना नेहमी नुसतंच भजन नसतं त्याचं, त्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला नवीन पाहायला मिळतं. तर ह्यावेळेला त्यांनी जे पांडुरंगाच्या रिंग दिंडीमध्ये लोक रिंगण घालून किंवा ज्या पद्धतीनं एक वेगळा पावली प्रकार म्हणतात त्याचा वापर करून त्यांनी ते सगळं सादरीकरण केलेलं होतं आणि ते खरंच फारच सुंदर झालं. म्हणजे ते बघताना ना म्हणजे आपण पंढरपुरात आहोत किंवा दिंडीमधून चालत आहोत असा त्याच्यामुळे एक फील आला. आणि ह्याच्यामध्ये त्यांना मदत करणाऱ्या होत्या गाण्यामध्ये आशाताई, प्रभाताई आणि शोभाताई.
त्यांनी आशाताईंनी तर विठ्ठलाला बोलवताना जी आळवणी केली ती खरोखर म्हणजे आम्हाला पण असं वाटलं की हिचं ऐकल्यानंतर आता विठ्ठल येणारच. आणि त्याच्यामध्ये त्यांना सोबतीला होत्या स्नेहा साळी, गीता चौगुले, सानिका, मीना सेठ, विजया सुमंत, गीता जोशी, सुनेत्रा बुचाडे, मधुरा, जयश्री राजे, साधना पोद्दार आणि वनमाला सेठ. आणि सरप्रायझिंग एंट्री याच्यात होती वंदना पालव यांची. तर या सगळ्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार. ह्याच्यानंतर आलेलं आहे आपल्याला पाहायला मिळाले बहाता नृत्य, जे केलेलं आहे नृत्य ग्रुप सारिका मिस्त्री यांनी. ती नेहमीच ती पण काहीतरी नवीन नवीन पद्धतीनं नृत्य सादर करत असते, जे तिनं यावेळेला पण केलं आणि बघायला खरंच मजा आली आम्हाला. तर ह्याच्यामध्ये तिनं स्वतः भाग घेतला होता. सानिका होती, रजनी बावस्कर, मधुरा, गीता तर्डेकर आणि रत्नमाला राऊत. आणि ह्याच्यात छोटीशी विठ्ठल झालेली आपली आशा त्यांची नात इरा नायकोडी. तर या सगळ्यांचे पण मनापासून आभार. आणि त्यानंतर आपण खेळलो भक्तिगीतांची अंताक्षरी. पण नॉर्मल अंताक्षरी नव्हती ना, त्याच्यात थोडा आम्ही त्याला वेगळा ट्विस्ट दिला होता, म्हणजे ज्यामुळे ती जास्त इंटरेस्टिंग होईल. आणि ती बनवली होती मी आणि मला मदत केली वर्षा सावंतनी. सो वर्षा, त्याबद्दल तुझे धन्यवाद. मग आपण रंगलो दिंडीमध्ये. तर दिंडीसाठी मग नुसतीच पावलं नाचली पंढरीला म्हणून चालत नाही ना, आपल्याला त्याच्यासाठी एक काहीतरी बॅकग्राऊंड लागते. सो ती गाणी आणली होती सानिकानं रेकॉर्ड करून, त्याबद्दल सानिकाचे खूप धन्यवाद. त्याच्यामध्ये तुळस आणली होती विजया मयेकर यांनी, जी घेऊन तुम्ही खूप जणांनी फोटो सेशन केलेलं आहे. झेंडे ह्या वेळेला खूप झळकले होते आपल्या वारीमध्ये, तर हे नवीन झेंडे बनवलेले आहेत स्नेहा तिळवे यांना. सो स्नेहा, तुझ्या त्यासाठी जे परिश्रम घेतलेस त्याबद्दल तुझे धन्यवाद. आणि आपल्या या दिंडीमध्ये यावेळेला होते छोटे छोटे वारकरी, गोडसे ज्युनियर आणि एकदम छोटीशी श्राव्या सावंत, आपल्या वर्षा सावंतच्या बहिणीची नात. तर त्यामुळे आपल्या वारीमध्ये पण थोडंसं छान वाटलं. तर या सगळ्यांचे आणि तुम्ही सगळ्याजणी या दिंडीमध्ये सामील झाला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आता इथे आपल्या काही सख्या ज्या आहेत त्यांचं फोटोशूट आणि व्हिडिओ शूटिंग चालू आहे की ज्यामुळे आपल्याला ह्या कार्यक्रमाचा पुनरानंद घेता येईल आणि ज्या भगिनी आज कार्यक्रमाला हजर राहू शकल्या नाही त्यांनाही हे कार्यक्रम आपला पाहायला मिळेल. सो त्यासाठी मला दिसतंय तिथे पूजा बिडकर, मीना लिमये, सारिका, सुजाता देशमुख, आशाताई, गीता दर्डेकर आणि वंदना म्हाडळकर. सो ह्या त्यांचे फोटो शूटिंग नंतर पोस्ट करतील आणि आपल्याला आपल्या ह्या कार्यक्रमाचा परत आनंद घेत लुटता येईल.
विशेष आभार आहेत ते वल्लरीचे, सानिका मोरेची मुलगी, जी वेळात वेळ काढून इथं आलेली आहे आणि तिनं आपल्या कार्यक्रमाचे अथवापासून इथपर्यंतचे व्हिडिओ शूटिंग घेतलेले आहे. सो तिचे व्हिडिओ बघताना आपल्याला नक्कीच नक्कीच आपण आपल्याला वाटणार आहोत की आपण हा कार्यक्रम परत तिथे जगतो आहोत. सो वल्लरी, खूप खूप धन्यवाद. यावेळचा प्रसाद बनवलेला आहे सानिकानी आणि तिला त्याच्यासाठी मदत केलेली आहे जयश्री, मधुरा, वृंदा बोभाटे आणि आशाताई नायकोडी यांनी. यावेळच्या प्रसादासाठी पण आपल्याला स्पॉन्सर्स मिळालेले आहेत. लाडू आहेत ते स्पॉन्सर केलेले आहेत वृंदाताई बोभाटेंनी, तर ड्रायफ्रुट्स रोल जो आहे तो स्पॉन्सर केलेला आहे आशाताई नायकोडेंनी. सो त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि आपल्याला वाटप गट ह्या सगळ्यामध्ये वाटपासाठी जे सहकार्य करणार आहे त्यासाठी स्नेहा तिळवे आणि रश्मी चव्हाण यांना पण आधीच धन्यवाद. आपल्या ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम दिली होती सागर यांनी, सो त्यांचेही आभार. आणि हॉल दिल्याबद्दल आपल्या अपेक्षेही आभार. हाऊसकीपिंगनं जे आपल्याला मदत केलेली आहे त्यासाठी आपल्या हाऊसकीपिंगच्या स्टाफचे पण मनपूर्वक आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला म्हणून तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि परत अशाच एका छान कार्यक्रमासाठी आपण भेटत राहूया.
अपर्णाताईंच्या अतिशय सुंदर अशा आभार प्रदर्शनानंतर आपण ह्या कार्यक्रमाची सांगता करतो. चित्राव काकू आणि आपल्या इतर मैत्रिणी पसायदान सादर करतील.
सगळ्यांना मंत्रपुष्प नियम करण्यासाठी तुम्हाला दिलाय, म्हणजे रोज घरी म्हटली जाईल. ही विश्वाची प्रार्थना आहे. जेव्हा महाभारत रामायण नव्हते त्याच्या आधीपासून ही प्रार्थना म्हटली जाते. तरी तुम्ही रोज घरात आहे मंत्रपुष्पांजली ही वैश्विक प्रार्थना आहे, ती म्हटली तर घरात सुखशांती आनंद नांदतो. म्हणून तुम्हाला सगळ्यांना आज पेपर दिलाय, चातुर्मासाचा नियम करा, पाठ होऊन जाईल.
राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. राम नाम घ्या तुम्ही उभे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ.
आषाढी एकादशीसाठी आज आम्ही शेंगदाण्याचा लाडू आणि खजूर ड्रायफ्रूट रोल असा प्रसाद म्हणून सर्वांना वाटला. प्रसाद वाटताना रश्मीताई आणि स्नेहाताई यांनी अत्यंत प्रेमाने आणि गोड असं हसून सगळ्यांना प्रसाद वाटला, त्याबद्दल तुमचे आभार. मराठी मंडळाचा कुठलाही कार्यक्रम असू दे, याची सांगता नेहमीच पसायदानाने होते. पण आज काकूंनी आपल्याला जी मंत्रपुष्पांजली दिली आहे त्याची नेहमी त्याचं पठण करायचं आहे. काकूंनी दिलेला जो आपल्याला आपल्याला जी माहिती दिली आहे ती आपण नक्कीच अंमलात आणू आणि नक्कीच यासाठी प्रयत्न करू. चातुर्मास सुरू झालाय तर दर दिवशी मंत्रपुष्पांजलीचे पठण करा आणि आयुष्यात सुख, शांती, समाधान मिळवा.
तुम्हाला आमचे हे व्हिडिओ कसे वाटले हे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगितलंच आहे, पण अजूनही तुमचे काही अभिप्राय असतील, काही मतं असतील तर नक्की कळवा. तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा मनापासून आभार. Valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहत रहा. लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.